मुख्यमंत्र्यांच्या वर्षा निवासस्थानातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्षा निवासस्थानी एक तातडीची बैठक बोलावली आहे. Vidhan Parishad निवडणुका आणि दुष्काळाबाबत चर्चा करण्यासाठी तातडीची ही बैठक बोलावल्याचं समजतंय. या बैठकीला शिवसेनेचे नेते, आमदार आणि प्रमुख पदाधिकारी उपस्थित असतील. महत्त्वाची बातमी आहे या क्षणाची. सध्या वर्षा या मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानी तातडीची बैठक बोलावली आहे. आणखी माहिती जाणून घेऊया, आमचे प्रतिनिधी कपिल राऊत आपल्या बरोबर आहेत. कपिल, मुख्यमंत्र्यांनी एक महत्त्वाची आणि तातडीची बैठक बोलावलेली आहे. काय नेमके बैठकीचे मुद्दे असणार आहेत?
नक्कीच दुपारी ही बैठक होणार आहे. या बैठकीला आमदार आणि स्थानिक पदाधिकारी मुख्यमंत्र्यांनी बोलवलेले आहे. खास करून दुष्काळ, त्याचबरोबर चारा विषय असतील, पाणी विषय असेल, असे महत्वाच्या विषयावरती ही बैठक असणार आहे. त्याचबरोबर येणाऱ्या विधान परिषदेच्या निवडणुका असतील, ज्या 4 Vidhanparishad निवडणुका आहेत, या संदर्भातली सर्व आढावा घेण्याची मुख्यमंत्री घेणार आहेत. खास करून दुष्काळावरती फोकस असणार आहे. प्रत्येक आमदाराच्या परिसरात काय परिस्थिती आहे, पाण्याची काय परिस्थिती आहे, चाऱ्याची काय परिस्थिती आहे, अवकाळी पाऊस पडलेला आहे त्याची काय परिस्थिती आहे, या सर्व गोष्टीचा आढावा घेण्यासाठी महत्वाची बैठक असणार आहे. दुपारी 12:30-1 नंतर कदाचित बैठक सुरू होईल आणि सर्व आमदार, सर्व पदाधिकारी सीएमनी बोलवलेलं आहे.
ठीक, कपिल, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. जरूर या बैठकीवर लक्ष ठेवून राहा, वेळोवेळी आपल्याकडून अपडेट घडामोडी जाणून घेत राहू. कपिल राऊत आमचे प्रतिनिधी आपल्या बरोबर होते. तेव्हा मुख्यमंत्र्यांनी ही तातडीची बैठक आज बोलावली आहे.